सोलापूर महानगरपालिकेतील आस्थापनेतील विविध संवर्गातून भरतीसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा दिनांक 15 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत शहरातील विविध परीक्षा केंद्रांवर होणार आहे.
सोलापूर महानगरपालिकेकडून जाहिरात प्रसिद्ध करून वर्ग अ ते वर्ग ड मधील आस्थापनेवरील विविध संवर्गांमधून एकूण 300 पदं ही भरण्यात येणार आहेत. या जाहिरातीत आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता आणि इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून 31 डिसेंबर 2023 अखेर अर्ज मागवण्यात आले होते. पदभरती जाहिरातीत नमूद पदाच्या लेखी परीक्षा या 15 ते 17 फेब्रुवारी दरम्यान TCS कडून निश्चित केलेल्या शहरातील विविध परीक्षा केंद्रांवर होणार आहेत. परीक्षेकरिता संबंधित अर्जदारांना SMS किंवा ईमेलद्वारे माहिती देण्यात येत आहे. तसंच सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर देखील या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. येत्या काही दिवसात प्रवेशपत्र अर्थात हॉल तिकीट बाबत दिलेल्या लिंकवरून उमेदवारांनी परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावं. प्रवेशपत्रावर नमूद परीक्षा या त्या दिवशी, त्याच वेळेत आणि त्याच परीक्षा केंद्रावर होतील. या संदर्भात काही शंका असल्यास TCS यांच्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा. परीक्षार्थ्यांकडे प्रवेशपत्र नसल्यास परीक्षा केंद्रावर प्रवेश दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी असं आवाहन यानिमित्त करण्यात आलं आहे. दरम्यान ही परीक्षा शासनमान्य TCS कडून ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. नोकरी लावून देतो अशा कुठल्याही आमिषाला किंवा भूलथापांना उमेदवारांनी बळी पडू नये. नोकरी लावून देण्यासंदर्भात कोणी पैशाची अथवा अन्य वस्तूंची मागणी केल्यास याबाबत पोलिसांकडे तक्रार करावी असं आवाहन या संदर्भात सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.